बसवला बघा जावानं घट, पडली पाया फिया. म्हणलं जावला बी बुद्धी दिन, मला बी बुद्धी दे. काय करायचं आता, एकीनं बसवलाय म्हणल्यावर दोघीनं बसवून चालतोय का? हा, म्हणून बघा मी बसवला का नाही, उपवास बी धरला नाही बरं का. देवानं माझं चांगलं केलं नाही तरी बी असू दे म्हणून आपलं रीत भात कस तरी केलंय बघा. खोली फिली सगळे पुसून लुसून. आता बिचारी म्हणली होती आधीच, माझा घट बसवायचा आहे, ती करते का नाही, देवारा पुढचं ही करतील ती करतील, सगळं देवारा ही स्वच्छ करून ठेवला, तेच तिने केली पूजा. करणार काय बोला, उगाच येतंय करतंय जातंय तिकडं, आपल्याला काय घेणं नाही. लय आपण बी बोलायचं नाही, आधीच माझं तोंड दिसतंय जिथं तिथं, त्यामुळे गप बसते. मस्त राग येतोय पण आता गप बसायचं. असू दे, आपणच बारक्या बापाला व्हायला बरोबर आहे. तांबाडी चटणी चालू आहे बघा, भाकरी केल्या बाजरीच्या दोन चार, आणि बघा ही चालू आहे बघा करायला चटणी टमाट्यात. कालवणाला बी काय नाही, पाऊस पडला रात्री मुलूकभर. आणि आपली रेडी विली बरं का, आणि रेडी झाली आहे बघा सकाळ सकाळच. पहाटेचीच कवा येऊन बसली होती तिच्या ती काय की. रेडा सगळ्या मसरात वळवळ वळवळ करतो या, सगळीकडे पळालं होतं. त्याचं ही करूस तर धुवून दूध काढूस तर ही मला 9 वाजल्या मसराकडंच. तिथनं येऊन मग सगळं बाई स्वयंपाक चालू आहे बघा. जरा उशीरच झाला या स्वयंपाकाला मला, नाही लवकर होतंय बरं का, पण आज जरा उशीर झाला. जनावरांचं नीटनेटकं केलं पाहिजे हो. नुसतं म्हणून चालतंय मी माझं आहे माझं आहे माझं आहे सगळं म्हणून. करावं लागतंय त्याला मोरबून ना, तेव्हा आपलं हे नाही करणार तेव्हा काहीच नाही. आणि म्हणते ती न करताच माझं आहे सगळं, असं नसतं कुठं. आणि देत बी नाही कोण, किती बी नाचू दे दिरानं, पण मी मसरं काय देत नाही. हला ह करत जायचं, बघायचं तेव्हा काय होईल ते होईल. एक घाव दोन तुकडं. जेव्हा येते तेव्हा शिंगाव घ्यायचं, तवर शांत राहायचं आपण बी. आज रे म्हैस बघा घालवणार आहे मी जनावराकडं, इथं काय ठेवत नाही आज. काय करायचं, काल मका ही केली तर बोंबलाय लागली. काय करायचं, रेडकं बी आता 2 दिवसांनी जरा पाऊस उघडला का नाही, दोघं बी जातो जनावराकडं, म्हणजे रेडका सवय लागते त्या म्हशीला सवय लागू. मग परत कशाला ह्यांचं थोबाडा लागत बसायला, ह्यांची थोबडं सगळं बघायला मिळायला नाही आम्हाला. तर या थोबाडाला कोण वततंय. कांदा एक घातलाय बघा आणि दोन चार टमाटे असे चिरलेले. आणि ह्याची चालू आहे बघा. मीठ टाकले, चटणी टाकायची झाली तर बरणी ठेवली नाही. दररोज बी पातळ कालवण खाऊ वाटेना म्हणून म्हणलं सुकच करावं आता. आणि टमाटी चटणी सुकीच चांगली लागते बरं का, पातळ खाऊ वाटत नाही.
झाली का नाही चांगली चटणी बघा. आता बिना कुटाचं खाल्लं तरी चांगलं, कारण ह्या चटणीला कूट नसलं ना तरी पण चांगलं लागतं. कुटाचं तर मला कालवणच खाऊ वाटत नाही. कशी दिसते बघा चटणी, रंग येतोय वा चटणी नाही, एक नंबर चटणी. हॉटेलाला फिकी पडते चटणी, असली आहे चटणी टमाट्याची. त्याच्यावर टाकते. हो, ताट बी जरा मोठंच झालं. बस की, हाय. आता बसलं बघा ताट, एक नंबर. गॅस बारीक करते, मग शिजतं या सारखं त्याला हलवत तर कुठं बसू. अजून गॅस पुसायला या, नाही तर माणसाला पूजा ताई किती हे. पण आता भाकरी केलेल्या बघा, त्यामुळं असं जरा घाण आहे. नाही स्वच्छ असतंय, सकाळचं बी स्वच्छ करून गॅसवर बघा स्वयंपाकाला लागायचं आणि संध्याकाळचं. ही कसं बघा पुसून काढलंय म्या, किती स्वच्छ केलंय निरम्यानं. ही पुसून आधी काढलं बघा आणि सगळं परत पुसून खोली स्वच्छ करून सगळं एक नंबर केलंय बघा. मग परत आयतं कराय म्हणजे नाही, नाही, तुम्हाला काय न्याट लागतंय का देवपूजा करायला, बायकोला उपवास धरायला?
कराय काय झालं?
आ?
नाटकं करतोय उगाच.
नाटकं करतोय.
कशी लावली मग?
मग लावणारच आहे मी, ठेवते का इथं तुमच्या पशी? लावणार आहे मी, ठेवत नाही. काल तेवढं घातली ती चुकी असावी, काय माफी असावी, चुकी नाही, चुकी असून माफी असावी मला, बस का. पण ह्याच्या पुढं मी काय घालत नाही. नवरा म्हणलाय की दिराच तोंडाला काय लावू नाही लागेना तर नाही लागत.
घराचं पैसे देऊन मग नाटक करतोस किचन कट्ट्यावर.
आ, किचन कट्ट्यावर कुठले पैसे? कुठले पैसे?
कुठलं कळल की.
हा, मग ते म्हणते कुठले पैसे?
फोडून टाकले आणि कडा.
फोडा, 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 मला काय टेन्शन नाही. एवढ्या दिवस काय मला सुद्धा मी किचन कटा बसून चुलीवर स्वयंपाक केलेली आहे मी. आ, हाय म्हणून करते आपले, नसल्यावर काय केलंच असतं मी. नसल्यावर मस्त सगळं वनवासाला काय म्हणते की येळाला केळ, वनवासाला सीताफळ, सगळं चालतं या. पण असल्यावर आता कोणतरी माणूस इथं खाली बसून करेल का? केलं पण हे सगळं डाग उमटायला लागलं म्हणून मी स्वच्छ केलं बघा, नाहीतर हिथंच करत होती बरं का. पण हे बघा, हे सगळं डाग उमटायला लागलं म्हणून आतमध्ये वर ठेवले. उगाच कशाला सगळं घाण करून ठेवायला, आपल्यालाच पटलं पाहिजे ना. कशी झाली बघा चटणी. आता ह्याला कूट टाकू नाही तर नाही टाकू, कसली गोड झार लागते आता, अशी खायची. अजून सकाळपासून पोटाला अन्न नाही माझ्या, घास कशाला खाल्ला नाही, भुका लागलेल्या. त्या म्हशीचं ही करूनच वैताग आला. आणि ती पहिल्यांदा असल्यामुळे लय दमवत होती. दूध बी काढून देणार काय, तशीच आपलं धरून धरून काढलं बघा.
अशी ठेवू का? काय तशी लईच बसवाय आपदा करते. अशी ठेवते आता. चांगली बघा शिजते. शिजली म्हणजे चवीला लागते. कुणी कुणी उपवास धरल्यात आहे का माझ्यासारखी हाय ते नाही ते कोण बिना उपवासवाली? उपवासवाली नसली तर या टमाटे चटणी खायला, असली तर खावा भाकरी, धपाटे, काय ते बटाटे, शाबू फराळीचं.
तुझ्यासारखी काय आणायला
उपवास म्हणायचं आणि इकडं फराळीचं बाका सुरवणी खायचं, पित्र्या भरायचं, चार चार भाकरी करायचं, बटाट्यात कढई भरायचं आणि गिळायचं.
तुझ्यासारखी काय
उपवास आहे म्हणायचं.
तुझ्यासारखी काय आणायला हापकली.
नाही नाही, हातातली नाही ते. नाही नाही म्हणते ते फराळीचं वाटते ती. अहो कडक धराव कडक. शिकवायला लागल्या होतं बे, बायकोनं धरलंय म्हणून उपवास. मी गेल्या वर्षी बी धरलं नव्हतं बरं का, 2 दिवसात धरलेलं, तेवढाच 2 दिवसात धरायचा. धरलाय ते ना धरू द्या, कुणीतरी धरला. आणि ह्याच्या आधी पण आत्या मला काय धरून देत नव्हती, त्यामुळं मी काय एवढं नादी लागत नाही. धरलाय कोणतरी घरात धरलंय, जाऊ तिकडे, काय घेणं देणं आहे. तिला लई नेट आहे व.
खाऊन खाऊन पहिलवान झाला.
अजून डबलीन व्हायचं आहे. जाव आली तर शिंगाव घ्यायला आपण बी तयार पाहिजे का नाही? झाली टमाट्याची चटणी, एक नंबर टमाट्याची चटणी. बटाट्याला फिकं पाडती या. कोणाचा उपवास आहे काय? माझा उपवास म्हणायचं, इकडं फरायचं वडायचं पित्र्यानं. कुणाच्या बापानं सांगितलंय धरायचं आहे बरं का उपवास? मी बी धरणार आहे फक्त 2 दिवसाचा. मी बी खायला खाऊ द्या फरायचं, एवढं काय नाही. पण आपलं वैताग आलं म्हणजे माझ्या टकोरीचं तोंडात शब्द जाते बघा. मग कोण का असं ना तिकडे मोहर समोर बाय, मी कुणाचा बाहेर राखणारी बाई नाही. त्या त्या घरचं मोठं असतं कोणाचं. स्वतःला शाणे समजते ती, त्यांना वाटतंय आपण लय शाणे आहे. त्याला कूट तर नकोच टाकाय, कुटाचं कालवणच खाऊ वाटत नाही. आणि कूट टाकले की ती हे होतंय, त्यामुळं असं.
शेंगदाणा नसते तर.
हा शेंगदाणा दिराच्या घरात जाऊन घेऊन यायच्यात आहे. आ दिराच्या आता घरात जायचं आहे, शेंगदाणे घेऊन यायच्यात आहे. दिराला आणून ठेवलंय ना बायकोला आता फराळीचं, हे शेंगदाणे बी आलं असेल ते असेल तर.
मी अजून तो कोपरा उघडून खात नाही.
हा म्हणून तर म्हणलं जाऊ अजून मी दीर माझा आणून देणार आहे. हा मला.